गाववाल्यांनु ऐकलास काय? वैत्याक राग इलो, वैत्याक राग इलो. काय सांगतले हेका? काय समजला तुमका? राग इलो, रागायलो. कोणावर रागायलो? बापाशीवर. काय रे, हय समोर येऊन उभं राव. काय कसलो राग इलो तुका? काय झाला काय तुका? बापाशीवर राग इलो. याला बापूस रागायचा आणि तू रागायचा त्याच्यात फरक असा. वैत्या रागात फरक असा, समजला? बापाशी जो राग असा ना तो षड आकारामध्ये असा आणि तुझो राग असा तो षड विकारामध्ये असा, समजला? षड आकार म्हणजे काय? नियंत्रणाच्या आतमध्ये देखवक किंवा भीती देखवक म्हणून तो राग. तो षड आकारातलो राग असा ना तो भीती देखव, म्हणजे समोरचो वाईट घाबरतलो, आदर करतलो, बाबा रागायलो, आपलो बापूस रागायलो, आपण ह्या गोष्टी करूया नको, असा वागाया नको. म्हणजे काय झाला, एक भीती किंवा आदर म्हणा त्या रागाकडे बघितला जाता. आणि मेल्या तुझो राग असा ना वैतो राग माती करता. काय कळला तुका? काय सांगता येता मी? काय तुझो राग असा ना तो माती करतलो. त्याला बापाशी धमकी देतो तू, हां काय म्हणतो? जीवाचा बारा वाईट करीन मी, काहीतरी निघान जाईन, घर सोडून जाईन, कसल्या धमकी देतो? मला जीवाचा बारा वाईट करतलस, कोणाचा जीव जाताला? आत्महत्या करतलो, मेल्या जीव तुझो जातलो, रवलेला सवलेला सगळा जाताला. आणि मग पश्चाताप होताला, तो आत्मा भटकतलो ना भूत होऊन, तेवढं घाबरतो, त्यावेळी तुका पश्चाताप होताला, फुकाचो मेलय म्हणान, समजला? आणि घर सोडून जाते सांगतस, याला घर सोडून जातलं खातलस पितलस काय? काय खातलस पितलस? तेव्हा तुका कळताला बापाची ह्या कळतली महती काय असा ती, समजला? महत्व कळताला. याला बापूस फुकटचा करून घालता, त्याचे हे तुझे हे ते रे, ते थेरे चलाचे नाहीत, समजला? ऐकान घे मी काय सांगतोय, मी काय सांगतोय तर ऐकान घे व्यवस्थित. याला व्हायत्या रागाने ना दुसरे फायदे उचलतात, मग तुझे कान भरतले आणि तुझ्याकडून मतलब साध्य करून घेतले, आपला हित साध्य करून घेतले व्हायत्या रागाच्या पोटी. म्हणजे तू राग करतलस त्याच्याबरोबर काय झाला, द्वेष जन्मा घेतलो. मेल्या बापाशीवरती द्वेष करतलस, बापाशीची असूया करतलस, समजला? घृणा करतलस. आणि मग बापाशीचा आणि तुझा जा प्रेम असा तर रवाचाच नाही ना मेल्या. तू कधीच बापाशीवरती विश्वास ठेवू शकणार नाही. काय नुकसान होताला समजला? काय समजता तुका तुझा नुकसान काय होताला? आणि ह्याचो फायदो नको ते उचलतले, कान भरणारे, तुझ्या बापाशीचा वाईट बघणारे, तुझा वाईट बघणारे. मारान दे, यांचा दोघांचा वाईट झाला तरी आमका काय फरक नाही पडणार, पण ह्याचो फायदो उचलूया, याका राग इलो, याका आणखीन भडकावूया, समजला? आणखीन त्या आगीत तेल ओतूया. असे येतले तुझ्या आयुष्यात. मगे तुका काय वाटता? वय ते तुझे असत ना तुका पाठीशी घालणारे, वय ते कोण असत? तुझा भला बघणारे नाही असत. कधी कधी आवच तुका पाठीशी घालता, बापूस रागवलो की ती सुद्धा चूक करता, समजला? उद्या सकाळी तुझ्या चुक्यावरती पडदो टाकल्यान, पाठीशी घातल्यान, मेल्या पुढं जाऊन तू गुन्हेगार होशील आणि ह्या रागापोटीच, ह्या द्वेषापोटीच कोणाचा तरी खून करशील, समजला? तो राग काय करता माणसाक आंधळो करून टाकता. आणि आंधळो झालो माणूस काय करात आणि कशी स्वतःची वातात लावा, दुसऱ्याची वातात लावा सांगू शकणार नाही. रागेवरती नियंत्रण ठेव. म्हणजे तू विद्यार्थी असस ना, आता मी तुका एकट्याक सांगणार नाही, हे सगळे गाववाले सगळे असत ना, हे सगळेच विद्यार्थी असत. म्हणजे मी सुद्धा विद्यार्थीच असे, मरापर्यंत विद्यार्थीच रवाक होय, समजला? रागवून उपयोग नाही. कोणतरी समजा तुका बोललो, तुझ्या मनाच्या विरोधात बोललो, तुका पटात नाही तो बोललो, याचा अर्थ असा नाही की रागवक होया. पहिला समजावून घेवक होया काय बोलता तो, त्याच्या मागे त्याचा संदर्भ काय असा, भले तो चुकीचा असात, ताका समजवक होया, बाबा ह्या ह्या सांगतासा चुकीचा. आणि एवढा सांगल्यानंतर सुद्धा तो ऐकाक तयार नसत, मग बाबा तू तुझ्या मार्गाचो, मी माझ्या मार्गाचो. रागावून काय फलित होताला, समजला? रागावून फलित होत नाही व्हायचा ना, त्याला माती होईत सगळी. रागाने आपले सगळे ज्ञानेंद्रिय काय होतं, झाकान जातं. मग आपण काय करतो, काय करतो, काय बोलतो, काय ऐकतो याच्यावरती भान राहणार नाही. आणि दुसरा काय होता माहिती आहे, राग येलो ना की आपला रक्त उसळता, ब्लड प्रेशर हाय होता, समजला? आणि ह्या ब्लड प्रेशर हाय झाला ना की मग रोगाची वाटा निर्माण होतं, अनेक रोग निर्माण होतात. मग आपण म्हणतो माका ब्लड प्रेशर असा, माका रक्तदाब असा, म्हणजे व्हयत्या रागानेच रक्तदाब निर्माण होता. नियंत्रण ठेव, एकाग्र ठेव, संयम ठेव, समजला? मी तुका की एकट्याक नाही सांगणार, त्या पुऱ्या गावाक सांगतोय. हे असत ना सगळे ऐकतात, त्यांका सगळ्यांका सांगतोय. नाहीतर काय होय, तू आता रागान गेलस, घराबाहेर सोडून गेलस, कोणतरी तुका चोर उचक्को गावतलो, हातपाय तोडून थंय भिकाक लायतलो, भीक मागूक बसयतलो, तुझ्या कडसून नको नको ती कामां करून घेतलो. मग काय करतलो तेव्हा बापूस आठवीत तुका. बापाशीचा राग आणि तुझा राग ह्याच्यात फरक असा.
बापाशीचा राग काय सांगलंय मी, षड आकारामध्ये असा, तुका नियंत्रित ठेवण्यासाठी, तुझ्यावरती ताबो ठेवण्यासाठी तो वरचेवरचो राग असता. देखव तुका घाबरव म्हणल्यार त्याचा सन्मान कर, मान ठेव. आणि मी तुमका पण सांगते हा, असा नाही की ह्याच्या बापाशीचा तुझ्या भावाशी वांगडा तुझा भांडण झाला, वाद झाला, तुझ्या बहिणी वांगडा, आवशी वांगडा, शेजापाजारा वांगडा कोणाशी आपला काय झाला तर राग ठेवून उपयोगाचा नाही. तेवढ्यापुरतं आपलं जरा आवाज चढायलो, शांत झालो. शेवटी ते शेजाऱ्या पाजाऱ्यावर संबंध ठेवचीच असत, ताका समजून घेऊकच लागताला, त्या नात्याक त्या परिवाराक समजून घेऊकच लागताला, त्या समाजाक रावाचाच आहे आमका ना. मग रागावून काय करतला? रागावून आपण काय करतो, स्वतःची माती करतो, दुसऱ्याची माती करतो. मग कधी गरज पडली तर आमका शरम वाटता, ह्याच्यावर रागायलंय मी, एका दोन शब्द बोलून उलट बोलून गेलंय, आता कसं जाऊ मी त्याच्याकडे, कशी काय मदत घेऊ? समजला? रागावरती नियंत्रण ठेवू का. रागाने एखाद्याचो समजा एखादी अधर्मी असतात तर रागाने त्याचो काटो काढूची गरज नाही असा, तर डोका शाबूत ठेवून त्याका संधी देऊ होई, बाबा बघ चुकलंस, एकदा देतंय संधी, दुसऱ्यांदा देतंय, तिसऱ्यांदा देतंय, 100 वेळा दिलंय, नाहीतर मग शिशुपालासारखं वध करतले तुझा. समजला? तर तू अधर्मी असस आणि त्याची रागाची आवश्यकता नाही असत. राग हो असा होयो, षड आकार असा होया, षड विकाराची गरज नाही असत. गावाला लक्षात दिला काय रे? मला लक्षात दिला, समजात लक्षात ठेवशीत काय? आता ह्याच्या पुढे बापाशी वांगडा जरा संयमान राहू. बापूस काय सांगता ऐकून घे, हाऊस काय सांगता ऐकान घे, मित्र परिवार काय सांगता शेजारी पण ऐकान घे, समजान घे, आणि मगे ठरय या योग्य असा अयोग्य असा, आणि मग निर्णय घे काय तुका घेऊक होय आणि काय सोडूक होय. समजला? रागावून उपयोग नाही. रागावर नियंत्रण ठेवशीत, ठेवशीत मा काय हो, ठेवशात ना काय? तुमका सगळ्यांका सांगतोय काय रे, बघूया काय करत असता.